दूधाचे मूल्यमापन म्हणजे दुधाची गुणवत्ता आणि त्यातील पोषणमूल्यांचे मूल्यांकन करणे. दूध हे अत्यंत पौष्टिक अन्न आहे, ज्यामध्ये प्रथिने, कॅल्शियम, फॅट आणि जीवनसत्वे मुबलक प्रमाणात असतात. दुधाच्या गुणवत्ता तपासणीसाठी महत्त्वाचे घटक: चव. शुद्ध दुधाची चव गोडसर आणि ताजी असते. जर चव कडवट, आंबट किंवा जळकी वाटली तर ते खराब किंवा भेसळयुक्त असू शकते. गंध. शुद्ध दुधाचा गंध सौम्य आणि ताजेपणा दर्शवणारा असतो. जर दुधात रासायनिक, जळका किंवा आंबट वास आला तर ते दूषित असण्याची शक्यता आहे. रंग. दुधाचा रंग पांढरा किंवा किंचित पिवळसर असतो. जर दुधाला निळसर किंवा गडद छा दिसली तर भेसळीची शक्यता आहे. फॅटचे प्रमाण. दुधामध्ये नैसर्गिकरित्या फॅट असते, जी त्याच्या पोषणमूल्यांसाठी महत्त्वाची असते. पूर्ण फॅटयुक्त दूध अधिक समृद्ध, दाट आणि क्रीमी असते. कमी फॅटयुक्त दूध हलकं आणि पातळ असते. टोंड दूध पूर्ण दुधापेक्षा फॅटचे प्रमाण कमी असते, पण पोषणमूल्य चांगले राहते. तापमान. थंड दूध अधिक ताजे आणि दीर्घकाळ टिकणारे असते, तर गरम हवामानात ठेवल्यास ते लवकर खराब होऊ शकते. स्रोत. स्थानिक शेतकऱ्यांकडून मिळालेलं ताजं दूध अधिक सुरक्षित असते, कारण ते कमी प्रक्रिया केलेले आणि नैसर्गिक असते. निष्कर्ष. दूध खरेदी करताना त्याच्या चव, गंध, रंग, फॅटचे प्रमाण आणि स्रोताचा विचार करा. योग्य मूल्यमापन केल्यास आपण शुद्ध आणि पौष्टिक दूध निवडू शकतो, जे आपल्या आरोग्यासाठी सर्वोत्तम ठरेल.